नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon पुणे या ठिकाणचे असले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, आज कांद्याच्या भावात पुन्हा नवीन मोठा बदल बघायला भेटलेला आहे. काय नवीन बदल झाला आणि आवक कशी आहे, लाल कांद्यासाठी आवक किती आहे, उन्हाळा कांद्यासाठी आवक काय आणि बाजारभावात काय नवीन बदल झाला आपण बघणार आहोत. lasalgaon आणि पुणे या ठिकाणचे बाजारभाव सविस्तर संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जोसला बेल आयकॉन म्हणजे घंटा विसरू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, दिनांक 16 डिसेंबर 2023 शनिवार रोजचे बाजारभाव आहे. एकूण कांदा लिलावामध्ये 325 नगांची आवक, लाल कांदा 315 नग, उन्हाळा कांदा 10 नग. कांदा आवक अंदाजे क्विंटलमध्ये बघितले तर 1250 क्विंटलची आवक दाखल आहे. लाल कांदा कमीत कमी 1000, जास्तीत जास्त 1951 आणि सरासरी 1650 रुपयापर्यंतचे मार्केट. उन्हाळा कांदा कमीत कमी 1500, जास्तीत जास्त 2400 आणि सरासरी 2100 रुपयापर्यंतचे बाजारभाव. आज Nashik जिल्ह्यातील सर्वात मोठी कांदा मार्केट lasalgaon बाजार समिती आणि याच बाजार समितीमध्ये समितीपासून <clears throat> जे काही बाजारभाव निघते ते महाराष्ट्रभर निघत असतात आणि तशी मोठी बाजार समिती आहे. या ठिकाणचे अशा प्रकारचे बाजारभाव लाल उन्हाळा कांद्याच्या भावात चालू आहे. लाल कांद्याच्या तुलनेने उन्हाळा कांद्याच्या भावात वाढ आहे, परंतु आवक कमी आहे. त्यानंतर बाजार समिती पुणे पिंपरी 16 डिसेंबर 2023 रोजी पुणे पिंपरी लोकल कांदा आवक 5 क्विंटलची कमीत कमी 2400, जास्तीत जास्त 2600 आणि सरासरी 2500 रुपयापर्यंतचे मार्केट आज रोजी पुणे पिंपरी या बाजार समितीमध्ये चालू आहे. पुणेची उपबाजार समिती पुणे पिंपरी या ठिकाणी चालू आहे. व्हिडिओ जर आवडला नक्कीच लाईक करा. धन्यवाद मित्रांनो. जे महाराष्ट्र लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब, कमेंट करा. नंतर भेटूया पुढे अशा माहितीपूर्ण कांदा बाजार भावाच्या अपडेट. तोपर्यंत थांबताय. जय महाराष्ट्र, जय श्री धन्यवाद. भेटूया पुढीलमध्ये भेटूया. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब कमेंट करा. भेटूया पुढे. धन्यवाद.